नमस्कार, Mrs faujii YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर ना आज मी डीमार्टला गेलेली ना, मी आणि फौजी साहेब गेलेले. आणि सुहानीसाठी काय आणले बघू शकता तुम्ही. सुहानीसाठी आईस्क्रीम आणले, दोन डबे आणले. तिला आईस्क्रीम खूप आवडते म्हणून त्यांना भरपूर सामान आणले. जिरे आणि ना बेसन, दालचिनीचं पाकिट, हे एकदम महिन्याचा स्टॉक असतो. हे बासमती तांदूळ. त्याच्यानंतर पेन्सिल ही सुहानीसाठीच आहे. मोहरी, ही सु गोल्ड बिस्किट सुहानीसाठी. भरपूर हे सगळं तिचंच आहे खायचं सामान. कोल्ड्रिंक, कारण शिवम भैया तिचा नाही आहे इथं, त्याच्यामुळं हे सगळं हे दिवाळीसाठी खसखस, मसाला, चकली मसाला पाकिट, उडद डाळ. आणि ही पण खास सुहानीसाठी शेंगदाणे चक्की तिला खूप आवडते. त्याच्यानंतर जे पप्पांनी जे सगळ्या वस्तू आणले घेतले आहेत, हे बदाम हे तिच्या भैयासाठी, भैयाला लागतं तिच्या शिवम भैयाला. हे गूळ आणि हे ना हे माझ्यासाठी, हे माझ्या आवडीचं आहे, बघू शकता तुम्ही. हे ना खजूर हे माझ्यासाठी आहे, तर आता उपवास आले ना, नवरात्रीचे नऊ दिवस माझा उपवास असतो ना, त्याच्यामध्ये लागेल मला. हे पण राजगिऱ्याचे लाडू आहेत, राजगिऱ्याचे लाडूच आहेत. हे पेन आहे सुहानीसाठी, वेलची पावडर आणि ना ह्यात काही तेलाचे पाकिट आहेत. हे आम्ही ना राईस ब्रँड खातो, कारण ना हे फॅटसाठी ठीक असते. एकदम महिन्याचा स्टॉक आहे, लागतो. त्याच्यानंतर आहे त्याच्यामध्ये साखर, हे तेलच आहे, हे देवासाठी लागतं म्हणून. हे उपवासच आहे राजगिऱ्याचा आता. हे ना मिल्क आहे, दूध, आणि तुम्हाला एक दूध पाकिट पण आणलं मी. त्याच्यानंतर हे ना एकदम फेवरेट, हे माझ्या आवडीचं आहे, काजू कतरी मिठाई, आणि ना मला खूप आवडते म्हणून साहेबांनी घेतलं हे. आणि हे ना पोहा नाश्त्यासाठी लागतो सकाळचा. आणि हे ना सुहानीने पाव सांगितलेला, हा तिचा आहे. आणि ही कैची मला लागते ब्लाऊजवर कटिंग करण्यासाठी. त्याच्यानंतर हे तिचं पेन आहे ब्लॅक. हे चण्याची डाळ आणली थोडी. हे ना मुरमुरे आणलेत, शेजारी मेघाताई त्यांनी यांना सांगितलेले, त्यांच्यासाठी आणले. तर भरपूर सामान आणले, बघू शकता. हे भरपूर सामान आणलेलं आहे, बघू शकता. हे महिन्याचं आहे, त्याच्यात फक्त हे डाळी तर आहे, आणलेले नाही जास्त, कारण गेल्या महिन्यात आणलेले मी, त्याच्यामुळे डाळी नाही आणलेलं. हे खायचं सामान भरपूर आहे. तर माझं कसं वाटलं आजचं व्हिडिओ नक्की सांगा तुम्ही, है ना. तर उद्या एक नवीन व्हिडिओमध्ये येऊ. Bye bye.